बघा, एका रकमेचे तीन वर्षात पाच टक्के दराने सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक एकशे बावीस रुपये आहे, तर ती रक्कम किती असा प्रश्न. लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हे सगळं तुमच्या हितासाठी सांगत आहोत. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारोच्या संख्येमध्ये सरावासाठी प्रश्न उपलब्ध आहे. लक्ष द्या, प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक, प्रश्नामध्ये मुद्दल विचारली. एका रकमेचे तीन वर्षात पाच टक्के दराने सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक एकशे बावीस रुपये, तर ती रक्कम अर्थात मुद्दल किती. प्रश्नामध्ये दर्शवलेल्या बाबी, एका रकमेचे तीन वर्षात म्हणजे इथं मुदत दर्शवली तीन वर्ष, लक्ष द्या. प्रश्नामध्ये व्याज दर दर्शवला, व्याज दर पाच टक्के पुढं, आणि व्याजातील फरक, व्याजातील फरक दर्शवला लेकरांनो एकशे बावीस रुपये, आणि मुद्दल किती हा आम्हाला प्रश्न केला. तर प्रस्तुत प्रश्न सोडवताना गोष्टी अशा की जेव्हा मुदत दोन वर्षापेक्षा जास्त असते. लक्ष द्या, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट पहा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. एक विशेष बाब अशी की मुदत जेव्हा प्रश्नामध्ये दोन वर्षापेक्षा अधिक दिलेली असते तेव्हा अशा धर्तीचे प्रश्न सोडवताना घ्यायची विशेष काळजी म्हणजे दर्शवलेला फरक, याला आम्ही डिफरन्स म्हणू इंग्रजी मध्ये, बराबर पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट याच्यासोबत गुणीला लेकरांनो कंसामध्ये आर छेद शंभर आणि कंसाचा वर्ग करायचा. लक्ष द्या. पुढं याला गुणीला चिन्ह दुसऱ्या कंसामध्ये दर्शवलेली मुदत घ्या, इथं तीन वर्ष मुदत आहे आणि अधिक काय तर आर छेद शंभर याचा वर्ग वगैरे करायची गरज नाही. हे अशा पद्धतीचं सूत्र पक्क लक्षात ठेवा जेव्हा प्रश्नामध्ये दोन वर्षापेक्षा जास्त मुदत दर्शवलेली असेल. पुढे चला, हा डिफरन्स म्हणजे व्याजातील फरक एकशे बावीस डीच्या ठिकाणी लेकरांनो लक्ष द्या, ही पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात जिला आम्ही मराठीमध्ये मुद्दल म्हणतो, विचारली पी असाच. आरच्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजदर जो आहे तो दर्शवा पाच छेद शंभर आणि याचा वर्ग करा, याला गुणीला तीन अधिक आरच्या ठिकाणी पाच प्रश्नामध्ये दर्शवलेला व्याजदर. ही साधी आणि सोपी गोष्ट लक्ष द्या. एकशे बावीस लेकरांनो लक्ष द्या, पी सोबत गुणीला याला जर संक्षिप्त केलं तर पाच एक पाच, पाच वीस शंभर, एक छेद वीस असं संक्षिप्त रूप आम्हाला प्राप्त होते. गुणीला याला जर समजा हा पूर्णांक एक अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण जर केलं तर कसं करतात सर, छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा, म्हणजे शंभर गुणीला तीन तीनशे आणि त्याच्यामध्ये पाच मिळवा तीनशे पाच आणि छेदस्थानी शंभर, अशी काहीशी ही योजना. पुढे चला, आता एकशे बावीस हा फरक आहे व्याजातील गुणीला, इथं कंसामध्ये एक छेद वीस आणि त्याचा वर्ग. लक्ष द्या, हे पद तुम्ही कंसातून काढले तरी चालतं. एकचा वर्ग सर एक आणि वीसचा वर्ग माहित नाही, दोनचा वर्ग माहित आहे चार, शून्यचा वर्ग दोन शून्य, एक शून्यचा वर्ग दोन शून्य. लक्ष द्या, एक शून्यचा घन तीन शून्य. लक्ष द्या. आता पुढे चला, हा भाग जर देऊ गेलो तर पाचच्या पाड्यामध्ये पाच गुणीला एकसष्ट, तीनशे पाच आणि पाच गुणीला वीस म्हणजे शंभर, असा हा भाग जाईल एकसष्ट आणि वीस. लक्ष द्या, आता एकशे बावीस बराबर पी हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा म्हणजे एकसष्ट एक एकसष्ट आणि चारशे गुणीला वीस. सोपं करण्यासाठी चार दोन्ही आठ करा, केलं सर. त्यावर हे तीन शून्य मांडून टाका, एक दोन तीन. पुढे चला. आता संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडा. हा गणितीय गुणधर्म पक्का. प्रत्येक गणिताला काही जे गुणधर्म असतात लेकरांनो, काही महत्वाची माहिती ती आम्ही पाठ केली पाहिजे. हे सरावानं सगळं शक्य होते. आता पुढे चला. हा भाग गेला सर दोन म्हणजे दोन गुणीला काय तर आठ हजार बराबर पी, आठ हजार आणि दोन हा गुणाकार म्हणजे सोळा हजार. हे पीचं व्हॅल्यू आलं म्हणजे पी म्हणजे काय प्रिन्सिपल अमाऊंट, जिला आम्ही मराठीमध्ये मुद्दल म्हणतो. ही मुद्दल किती असा प्रश्न, त्याचं उत्तर सोळा हजार लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, तुमच्या हितासाठी अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट, तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट गरज असेल अवश्य पहा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.